WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कोल्हापूर पोलिसांच्या वतीनं बेटी बचाव बेटी पढाओ बाईक रॅलीचं आयोजन. महिला व बाल विकास मंत्रालयाच्या बेटी बचाव बेटी पढाओ या उपक्रमाला 10 वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्तानं कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं भव्य बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीचं उद्दिष्ट लिंगभेद चाचणीला आळा घालणं आणि मुलींच्या शिक्षण व सुरक्षेला प्रोत्साहन देणं हे होतं. 4 मार्च 2025 रोजी सकाळी 8:30 वाजता कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांनी हिरवा झेंडा दाखवून रॅलीचं उद्घाटन केलं. या रॅलीमध्ये कोल्हापूर जिल्हा पोलीस दलातील 100हून अधिक महिला अधिकारी आणि महिला अंमलदार सहभागी झाल्या. सदर रॅली छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, पोलीस मुख्यालय, धैर्यप्रसाद मंगल कार्यालय चौक, कावळा नाका, दाभोळकर चौक, व्हीनस कॉर्नर, अयोध्या टॉकीज, महानगरपालिका, भवानी मंडप, बिंदू चौक, कॉमर्स कॉलेज, दिलबहार तरुण मंडळ, साई मंदिर, टेंबे रोड, खासबाग मैदान, मिरजकर तिकटी, खरी कॉर्नर चौक, बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, पापाची तिकटी, पान लाईन, माळकर सिग्नल, CPR चौक, दसरा चौक, महावीर कॉलेज, रमणमळा, भगवा चौक, कसबा बावडा, पोलीस मुख्यालय. सकाळी 10 वाजता पोलीस मुख्यालय येथे संपन्न झाली. रॅली दरम्यान मुलगी शिकली प्रगती झाली, लेक वाचवा लेक वाढवा लेक घडवा, मुलीला समजू नका भार, तीच जीवनाचा खरा आधार, शिक्षण हा मुलींचाही हक्क यासारख्या घोषणा देण्यात आल्या. यामुळे लिंगभेद चाचणीला आळा घालणं आणि मुलींच्या शिक्षण आणि सुरक्षेची जाणीव समाजात निर्माण करणं हा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्यात आला. रॅलीच्या उद्घाटन प्रसंगी कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्यासह खालील मान्यवर उपस्थित होते. अपर पोलीस अधीक्षक श्रीमती देसाई, पोलीस उपाधीक्षक आर्थिक गुन्हे शाखा श्रीमती पत्की, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अजित टिके शहर विभाग, श्री आप्पासाहेब पवार शाहूवाडी विभाग, श्री सुजित कुमार क्षीरसागर करवीर विभाग, पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर स्थानिक गुन्हे शाखा, श्री सतीश होडगर सायबर विभाग, श्री सूरज सिंग राजपूत मोटार परिवहन विभाग, श्री नंदकिशोर मोरे वाहतूक शाखा, श्री संतोष डोके शाहूपुरी पोलीस ठाणे, श्री कणेरकर लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे, श्री किशोर शिंदे करवीर पोलीस ठाणे, महिला अधिकारी श्रीमती मगदूम गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे, स्वाती यादव महिला सहाय्य कक्ष, क्रांती पाटील शाहूपुरी पोलीस ठाणे, सुप्रिया धुरंधे राजारामपुरी पोलीस ठाणे. या उपक्रमाच्या माध्यमातून समाजात सकारात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न करण्यात आला. लिंगभेद चाचणी रोखणे, मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहन देणे आणि महिलांच्या सुरक्षिततेबाबत जनजागृती करणे हे या रॅलीचा मुख्य उद्देश होता. कोल्हापूर पोलिसांच्या या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.